दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. त्यातच आता गुन्हे शाखा विशेष पथकाने विनापरवाना दारू विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या इसमास ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या पेठरोड भागात विनापरवाना दारू वाहतूक सुरू असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पथकाने सदर ठिकाणी जाऊन आरोपी नामे गौरव चव्हाण याला ताब्यात घेऊन त्याची अधिक चौकशी केली असता तो स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना विदेशी दारू व बियर बाळगत असल्याचे समोर आले. पथकाने आरोपीकडून एकूण छत्तीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, वरिष्ठ police निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक नागरे, police उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, सहाय्यक police उपनिरीक्षक सगळे, सहाय्यक police उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, police हवालदार किशोर रोकडे, police हवालदार भारत डंबाळे, police नाईक दत्तात्रय चकोर, police नाईक रवींद्र दिघे, police अंमलदार गणेश वडजे, police अंमलदार अविनाश फुलपगारे, police अंमलदार बागडे, police अंमलदार नांद्रे, police अंमलदार चव्हाण, police अंमलदार सोनवणे, police अंमलदार निकम यांच्यासह पथकाने केली आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, nashik.